सरका ना इकडे तुम्ही, सरका, या इकडे, या इकडे,
ये आपके लिए.
या.
फोटो घेऊया फक्त.
कशाचं?
एक एक पहिला फोटो घेऊ.
थांबा ना साहेब, येते, असं ना करू.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
सर पुढे. त्याला पुढे घ्या, त्याला पुढे घ्या ना, पुढे घ्या ना.
हा, उतारो. ए हटो.
पोलीस स्टेशन कोळसेवाडी, गुन्हा नंबर नऊशे तीस ऑब्लिक चोवीस. सदरचा गुन्हा हा गुन्हे शाखेच्या युनिट तीनकडे तपासकामी होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये युनिट तीनचे अधिकारी P I Shinde, A P I Ugal Mugale आणि पी एस I Patil आणि त्यांच्या टीमने सदर गुन्ह्याचा तपास करत असताना त्याच्यामध्ये जे अटक आरोपी आहेत तौफिक हुसेन, त्याचबरोबर मोहम्मद अली आणि सूरज उर्फ छोट्या साळुंके यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर त्या गुन्ह्याचा अधिक तपास करत असताना सदरचे आरोपी आणि त्यांचा जो सध्या ताब्यात असलेला साथीदार आहे अब्बास जाफरी, या सर्वांनी मिळून एकूण सत्तर गुन्हे केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्यामध्ये चेन स्नॅचिंगचे एकूण चाळीस गुन्हे आहेत, त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे चोवीस गुन्हे आहेत आणि सहा गुन्हे हे मोटरसायकल किंवा वाहन चोरीचे आहेत. तर असे एकूण सत्तर गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याचबरोबर या गुन्ह्याच्या अनुषंगानं तपासामध्ये एकावन्न तोळे पाचशे दहा ग्रॅम सोनं जप्त करण्यात आले आतापर्यंत. त्याचबरोबर चोवीस वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आणि एकूण सहा वाहने, सहा motorcycle, Maruti Swift Dzire car असा मुद्देमाल एकूण पन्नास लाख अठरा हजाराचा जप्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या तपासामध्ये एकूण जे चाळीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत, सत्तर गुन्हे जे उघडकीस आलेले आहेत, त्या अनुषंगाने अजून अधिकचा तपास सुरू आहे. अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता त्याच्यामध्ये आहे.
तर मूळचे आरोपी कुठले आहेत? आरोपीचं बॅकग्राऊंड काय? कारण की काही एक आरोपी तुम्हाला एक पोलीस
हे जे मूळ आरोपी जे आहेत हे कल्याण आणि इतर डोंबिवली परिसरातच राहणारे आहेत. काही मूळ जे आहेत ते इतर राज्यातले, कर्नाटकचे पण आहेत. या आरोपींवर इतर काही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे का, त्या अनुषंगाने आपण तपासामध्ये अधिकची माहिती घेत आहोत.
नेमके सर, हे कशा पद्धतीने गुन्हे करायचे? सत्तर गुन्हे एकला घडतायत, ते दिवस.
हे जे मोबाईल स्नॅचिंग आहे किंवा चेन स्नॅचिंग आहे, ते महिला किंवा पुरुष देखील याच्यामध्ये काही व्यक्ती आहेत, ते मंगळसूत्र असेल किंवा चेन असतील, सोन्याचे दागिने आहेत, ते त्यांना कॉर्नर करून किंवा अज्ञातस्थळी गाठून त्यांचे जे सोन्याचे दागिने आहेत ते हिसकावून घेऊन जायचे. त्याचबरोबर जे पायी जात असताना किंवा मोटरसायकलवर जात असताना जे विक्टिम्स आहेत, जे पीडित आहेत, ते मोबाईलवर बोलत असताना त्यांचा मोबाईल खेचून घेऊन जाणे, जबरीने चोरून घेऊन जाणे आणि एक स्विफ्ट डिझायर कार आणि मोटरसायकल त्यांच्या इतर बनावट चाव्या असतील किंवा इतर पद्धतीने ते चोरून नेलेले आहेत.
सर, इराणी टोळी ह्या सगळ्या कारवाईमध्ये सगळ्यात पुढे असते, तर चोख बंदोबस्त त्यांचा कधी होणार आहे सर?
त्या अनुषंगाने आमची जी काही अधिकची प्रभावी अशी परिणामकारक एक कारवाईची आम्ही प्लॅनिंग करत आहे, ती सुद्धा कारवाई आम्ही लवकरच करू.
पण नेमके किती सत्तर गुन्हे उघड झाले की चाळीस आहेत? चाळीस म्हणतात.
सत्तर गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये चाळीस चेन स्नॅचिंगचे आहेत, चोवीस मोबाईल स्नॅचिंगचे आहेत आणि सहा वाहन चोरीचे आहेत.